आज आपण बॅचलर मटन करी कशी करायची हे बघणार आहोत. आजची ही बॅचलर मटन करी करण्यासाठी आपण मिक्सर, खलबत्ता किंवा कुठल्याही प्रकारचं वाटण अजिबात वापरणार नाही आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे ही मटन करी फक्त आपण एकाच भांड्यामध्ये बनवणार आहोत, त्यामुळे खूप जास्त भांडी किंवा जास्त पसारा अजिबात होत नाही. म्हणून बॅचलर सुद्धा फक्त 15 मिनिटांमध्ये ही मटन करी अगदी आरामात बनवू शकतात. आता श्रावण लागणार आहे तर आखाड पार्टीमध्ये तुम्ही ही बॅचलर मटन करी नक्की बनवून बघा. जास्तीत जास्त 15 मिनिटांमध्ये आणि खूप जास्त चविष्ट ही तयार होते. मटन करी करण्यासाठी 1.5 पाव मटन मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये पाऊण चमचा किंवा चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर संपूर्ण मटन करीसाठी लागणारं सर्व मीठ मी एकाच वेळेस टाकून घेतलेलं आहे. नंतर 1 चमचा हळद टाकायची आहे. हळद आणि मीठ संपूर्ण मटनला व्यवस्थित लागल्या जाणार अशा पद्धतीने एकत्र करून घ्यायचं आहे. चिकन आणि मटनमध्ये हळद मी थोडीशी जास्तच वापरते. मटनला हळद आणि मीठ व्यवस्थित लावून झालेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर 2 ते 3 तासांसाठी तुम्ही हे मटन मॅरिनेट करण्यासाठी सुद्धा ठेवू शकता. मी लगेच बनवणार आहे, तर पुढची तयारी होईपर्यंत यावरती झाकण ठेवून थोड्या वेळासाठी याला बाजूला ठेवून देते. आजची ही बॅचलर मटन करी मी कुकरमध्ये बनवणार आहे, तर त्यासाठी इथे मी कुकर घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पातेल्यात सुद्धा बनवू शकता, फक्त पातेल्यामध्ये बनवायला वेळ थोडा जास्त लागतो. या कुकरमध्ये 7 ते 8 लसूण पाकळ्या टाकायच्या. नंतर अर्धा इंच आल्याचे तुकडे मी इथे बारीक करून टाकलेले आहेत. मी आधी सांगितल्याप्रमाणे आजची ही मटन करी करण्यासाठी आपण मिक्सर किंवा खलबत्त्याचा अजिबात वापर करणार नाही, त्यामुळे ग्लासच्या मदतीने हे आलं आणि लसूण आपल्याला छान बारीक करून घ्यायचं आहे. अगदी मिक्सर सारखी फाईन पेस्ट तर याची होणार नाही, पण बऱ्यापैकी लसूण आणि आलं मस्त बारीक असं होते. आणि महत्त्वाचं म्हणजे आबडधोबड ठेचून घेतलेल्या लसणाची चव सुद्धा खूप छान लागते. इथे ग्लासच्या मदतीने तुम्ही बघू शकता लसूण आणि आलं बऱ्यापैकी मी ठेचून घेतलेलं आहे. ग्लासच्या खालच्या बाजूला लागलेलं सर्व लसूण काढून घेऊ. इथे तुम्ही बघू शकता की लसूण बऱ्यापैकी बारीक झालेला आहे. आता या कुकरमध्ये 4 पळी तेल टाकायचं आहे. मटणाची भाजी आहे त्यामुळे तेल टाकायची कंजूसी करायची नाही, तरी पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तेल टाकून झाल्यानंतर हा कुकर आपल्याला गॅसवरती ठेवायचा आहे. इथे कुकर मी गॅसवरती ठेवलेला आहे आणि मध्यम आचेवरती तेल हलकसं गरम करून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवायची. आणि आता यामध्ये आपण काही खडे मसाले टाकणार आहोत. सर्वात आधी एक मसाला वेलची टाकलेली आहे. नंतर 3 ते 4 मिरे टाकायचे, 3 ते 4 लवंग, 1 दालचिनीचा तुकडा, 1 स्टार फूल, 2 तमालपत्र तेलामध्ये टाकायची आणि अगदी 10 ते 15 सेकंद तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची. नंतर यामध्ये अर्धा चमचा जिरे टाकायचं आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये टाकायची. या स्टेजला कोथिंबीर टाकल्यामुळे भाजीला जी तर्री येते त्या तर्रीचा रंग लालसर न होता हलकासा तांबूस होतो आणि हलक्या तांबूस रंगाची जी तर्री असते ती दिसायला आणि चवीला छान लागते. कमी आचेवरती 5 ते 10 सेकंद कोथिंबीर छान फ्राय करून घेतलेली आहे. यामध्ये आता आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे.
इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे मस्त बारीक असे कापून घेतलेले आहेत. पण जर तुम्हाला एवढा बारीक कांदा कापता येत नसेल तर थोडासा जाड कापलात तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही उभा पातळ कांदा कापून सुद्धा यामध्ये टाकू शकता. कांदा थोडा वेळ परतून झाल्यानंतर यामध्ये कसुरी मेथी टाकायची आहे. ती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थोडीशी हातावरती चोळून टाकायची. तुमच्याकडे जर कसुरी मेथीची पावडर असेल तर अर्धा चमचा पावडर टाकली तरी सुद्धा चालेल. कसुरी मेथी तेलामध्ये एकत्र करून घेतली. आता यामध्ये परत मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. आपण आधी पण तेलामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे, त्यामुळे यावेळेस तुम्ही परत नाही टाकली तरी सुद्धा चालेल. मध्यम आचेवरती कांदा सुद्धा आपला इथे मऊ झालेला आहे, याला हलका गुलाबी रंग आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. इथे मी एक मध्यम आकाराचं टोमॅटो मस्त बारीक असं कापून टाकलेलं आहे. टोमॅटो तेलामध्ये छान एकत्र करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे टोमॅटो मऊ किंवा शिजवून घ्यायचं आहे, तर यावरती कुकरचं झाकण लावायचं आणि मिनिटभर मंद आचेवरती हे टोमॅटो आपल्याला शिजवून घ्यायचं आहे किंवा याला एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे मी कुकरचं झाकण पूर्ण लावून घेतलेलं नाही, फक्त वाफ काढून घेतलेली आहे. जवळपास 1 मिनिट झालेले आहेत. आता झाकण काढून बघू. टोमॅटो मऊ होण्यासाठी खूप जास्त वेळ सुद्धा झाकण ठेवून द्यायचं नाही, नाहीतर टोमॅटो खालच्या बाजूला लागून जळू शकते. टोमॅटो हवं तसं मऊ पडलेलं नाही, त्यामुळे परत यावरती झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. परत 1 मिनिटभर मी टोमॅटो छान वाफवून घेतलेला आहे. याला छान एकत्र करून घेऊ आणि एकत्र करत असताना टोमॅटो थोडासा दाबून किंवा मॅश करून घ्यायचा. यामुळे मटणाची ग्रेव्ही थोडीशी दाटसर बनते. आता या तेलामध्ये अगदी थोडीशी मी तिखट लाल मिरची पावडर टाकलेली आहे. नंतर अर्धा चमचा जिरे पावडर, 1 चमचा धने पावडर, पाऊण चमचा गरम मसाला, पाऊण चमचा mutton masala आणि भाजीला तर्री आणि रंग छान येण्यासाठी 2 चमचे बेडगी मिरची पावडर टाकायची आहे. इथे मी थोडा गरम मसाला आणि थोडा mutton masala टाकलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही संपूर्ण गरम मसाला टाकू शकता किंवा संपूर्ण mutton masala सुद्धा वापरू शकता. या पावडर मसाल्यांमधला कच्चेपणा जाईपर्यंत मसाले मी छान परतून घेतलेले आहेत. आता यामध्ये मगाशी मीठ आणि हळद लावून घेतलेलं मटण टाकायचं आहे. टाकलेलं मटण मध्यम आचेवरती 2 ते 3 मिनिट मसाल्यांबरोबर छान परतून घ्यायचं आहे. या स्टेजला मसाल्याबरोबर मटण तुम्ही जेवढं जास्त परतून घेणार तेवढीच आपली भाजी चविष्ट बनते. थोडंसं तेल सुटेपर्यंत मटण मी मसाल्यांबरोबर मस्त परतून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. आता या कुकरवरती एक खोलगट प्लेट किंवा झाकण ठेवायचं आणि या प्लेटमध्ये अंदाजे 1 ग्लास एवढं पाणी मी टाकलेलं आहे. इथे मी ग्लासभर पाणी वापरलेलं आहे, पण तुम्हाला रस्सा किती हवा त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. प्लेटमध्ये पाणी टाकल्यानंतर गॅस मी सर्वात कमी केलेला आहे आणि प्लेटमधलं पाणी थोडंसं गरम होईपर्यंत सर्वात कमी आचेवरती मटण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता प्लेटमधलं पाणी थोडंसं गरम झालेलं आहे. आता हे काढून घेऊ. पाणी गरम होण्यासाठी जास्तीत जास्त 2 मिनिट लागतात आणि तुम्ही बघू शकता मटणाला हलकं हलकं पाणी सुटलेलं आहे. परत एकदा सर्व छान एकत्र करून घ्यायचं.
मटण चांगलं मिक्स करून झाल्यानंतर जे प्लेटमध्ये गरम पाणी आहे ते सर्व पाणी या मटणमध्ये टाकून घ्यायचं. आजच्या या मटण करीला रस्सा खूप जास्त न बनवता तेवढ्या पुरताच आणि दाटसर बनवणार असल्यामुळे पाणी मी एक ग्लास एवढंच टाकलेलं आहे. पण जर तुम्हाला रस्सा जास्त बनवायचा असेल तर तुम्ही दुसरीकडे पातेल्यामध्ये पाणी गरम करून यामध्ये टाकू शकता. पाणी आणि मटण छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकता मस्त याला रंग आलेला आहे. आता आपल्याला हे मटण शिजवून घ्यायचं असल्यामुळे कुकरचं झाकण लावून घेऊ आणि सर्वात कमी आचेवरती कुकरच्या 3 शिट्ट्या काढून मटण शिजवून घेऊ. माझ्याकडचा कुकर छोटा असल्यामुळे शिट्ट्या कमी आचेवरती सुद्धा लवकर होतात. जर तुमच्याकडचा मोठा असेल तर मध्यम आचेवरती 3 शिट्ट्या काढून घेऊ शकता. इथे मी कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता कुकरची पूर्ण वाफ निघाल्यानंतर, कुकर पूर्ण शांत झाल्यानंतर किंवा थंड झाल्यानंतर झाकण उघडायचं. तुम्ही बघू शकता या मटण करीला मस्त तर्री आलेली आहे. मला याचा फोटो काढून घ्यायचा असल्यामुळे अगदी थोडीशी कोथिंबीर टाकून फोटो काढून घेतलेला आहे. आता तुम्ही बघू शकता की याला तर्री तर अप्रतिम आलेलीच आहे, रंग सुद्धा तेवढाच सुंदर आलेला आहे आणि फक्त 3 शिट्ट्यांमध्ये मटण सुद्धा मस्त शिजलेलं आहे. तुमच्याकडचं मटण ताजं नसेल किंवा थोडंसं शिळं असेल तर तुम्हाला 3 शिट्ट्यांऐवजी 4 ते 5 शिट्ट्या सुद्धा करून घ्याव्या लागतील. यामध्ये आपली कोथिंबीर टाकायची राहिली होती तर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू आणि या मटण करीमध्ये एकत्र करून घेऊ. तुम्ही बघू शकता मटण सुद्धा मस्त शिजलेलं आहे. ही मटन करी तुम्ही चपाती, भाकरी, भात कशाबरोबरही खाऊ शकता. अगदी नान पराठा असेल तर त्याबरोबर सुद्धा खूप अप्रतिम लागते. तुम्हाला ही बॅचलर मटन करी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा.